दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगर येथील शाळेमधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाला अंबरनाथ विधानसभा प्रमुख माननीय राजेश देवेंद्र वानखेडे, शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख पूर्व श्री अजित काळे, शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख पश्चिम ॲडव्होकेट संदीप पगारे, बाळा राऊत, रमेश डोंगरे, प्रदीप लोटिलकर, महेश दुर्गुटे, जय गाडे, अभिजित शिंदे, श्याम गायकवाड, विजय महाडिक, महेंद्र कांबळे, अशोक सावंत, मेहबूब वाणी, अंजली राऊत, दीपमाला भोईर, सुजाता डोंगरे, आचार्य मॅडम व इतर कार्यकर्ते व शिक्षक उपस्थित होते. सर्वांनी जल्लोषात वाढदिवस साजरा केला. तसेच अंबरनाथ येथे अंगणवाडीत विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.